किसान ट्रॅक्टर योजना. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन ट्रॅक्टर खरेदीसाठी केंद्र सरकार देत आहे पन्नास टक्के अनुदान. तर पात्रता काय आहे, कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व आधार कार्ड, रेशन कार्डबद्दल अपडेट्स देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि कृषी उत्पादनात वाढ करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत एखाद्या शेतकऱ्याने ट्रॅक्टर खरेदी केल्यास त्याला वीस टक्के ते पन्नास टक्के अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. असे अनेक शेतकरी आहेत जे ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत, त्यामुळे ते या योजनेत अर्ज करून ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ घेऊ शकतात. मग आता पी एम किसान ट्रॅक्टर योजना काय आहे, या योजनेचा लाभ कसा घेता येईल, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि कोण कोण अर्ज करू शकते हे आपण जाणून घेऊयात. देशातील शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केल्यास त्याला वीस ते पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. असे अनेक शेतकरी आहेत जे स्वतःचा ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत, त्यामुळे ते या योजनेद्वारे अर्ज करू शकतात. पी एम किसान ट्रॅक्टर योजनेचे उद्दिष्ट केंद्र सरकार पी एम किसान ट्रॅक्टर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सेकंड आणि फोर हँड ट्रॅक्टरवर अनुदान देणार आहेत. उत्पादन क्षमता वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यासाठी सेवा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीवर पन्नास टक्के अनुदान देणार आहे. आजच्या काळात ट्रॅक्टर खूप महाग आहे, त्यामुळे शेतकरी ते सहज विकत घेऊ शकत नाहीत. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे? अर्जदार हा मूळचा भारतीय असणे आवश्यक आहे. तसेच स्वतःची जिरायती शेतीही असावी. तुमचे स्वतःचे बँक खाते असले पाहिजे, जे आधार आणि पॅन कार्डशी जोडलेले असावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा जास्त नसावे, तर तुम्ही या सुविधेचा लाभ घेतला घेण्यास पात्र राहील. तर या सुविधेचा आधी आपण लाभ घेतलेला नसावा, त्यांना पुन्हा मिळणार नाही. पी एम किसान ट्रॅक्टर योजनेसाठी कागदपत्रे, तुम्हाला सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर खालील कागदपत्रे लागतात. तर एक खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार अनुदान देते, म्हणजे एक ट्रॅक्टर खरेदीवर तुम्हाला सबसिडी मिळेल. यासाठी शेतकऱ्याला आधार कार्ड, जमिनीची कागदपत्रे, बँक तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक असेल. या योजनेअंतर्गत शेतकरी जवळच्या कोणत्याही सी एस सी केंद्राला भेट देऊन आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो.